शेतकरी बांधवांनो, 20 ते 24 ऑगस्ट दरम्यान हवामानाचा अंदाज लक्षात घेता विविध कीड आणि रोग नियंत्रणासंदर्भात कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो. धान पिकावरील करपा रोगाच्या नियंत्रणासाठी हेक्झाकॉन्झोल 5% EC 20 milli किंवा आयसोप्रोथिलेन 40% EC 15 milli किंवा टेबुकोन्झोल 25.9 EC 15 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मूग व उडीद पिकामध्ये शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोइट 5% SG 5 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तूर पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास 5% निंबोळी अर्क किंवा डायमेथोएट 30% प्रवाही 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. भुईमुग पिकावरील फुलकिडे व तुडतुडे या किडींच्या नियंत्रणासाठी क्विनोलफॉस 25 EC 20 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोयाबीन पिकावरील करपा व पानावरील ठिपके या रोगाच्या नियंत्रणासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड 50 WP 25 gram किंवा टेब्युकोन्झोल 10% अधिक सल्फर 65% WG 20 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. सोयाबीन पिकावरील पिवळा मोझॅक या रोगाच्या व्यवस्थापनासाठी शेतातील प्रादुर्भावग्रस्त झाडे उपटून नष्ट करावी. तसेच मिश्रित कीटकनाशक थायमेथोक्झान 12.6% अधिक लॅम्बडा सायहॅलोथ्रिन 9.5% ZC 2.5 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कापसावरील रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी 5% निमोळी अर्क किंवा इमिडाक्लोप्रिड 17.8 SL 2 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मका पिकावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी थायोमिथोक्झान 12.6% अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5% ZC 2.5 milli किंवा क्लोरॉन्ट्रानिलिप्रोल 18.5 SC 0.4 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तूर पिकात पाने गुंडाळणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनेसाठी 5% निमोळी अर्कची किंवा क्विनॉलफॉस 25% 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोयाबीन पिकावरील पाने खाणाऱ्या अळीने आर्थिक नुकसानीची पातळी गाठली असल्यास SLNPV 500 LE अथवा इंडोक्झाकार्ब 15.8% EC 6.6 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.